नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचा सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात क्रमांक एकशे पंचवीस दोन हजार तेवीस जे आहे, Food and Drugs Administration Services Mains Exam दोन हजार तेवीस. एम पी एस सी आयोगाची जी जाहिरात क्रमांक एकशे पंचवीस दोन हजार तेवीस होतं, त्या त्याचा कट ऑफ आलेला आहे. त्याच्यासोबतच जे पात्र उमेदवार आहेत, तर त्यांच्या नावाची यादी ही याच्यासोबत एम पी एस सी आयोगाने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचं पी डी एफ जे आहे डिटेलमध्ये, मी ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. एम पी एस सी आयोगाचा जर फूड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस या पदासाठीचा जो कट ऑफ आहे, तर तो आता अशा प्रकारचा आहे. तर सब सब्जेक्ट म्हणजे जनरलचा कट ऑफ आहे एकशे पंच्याहत्तर, जनरल फिमेल आहे ते एकशे ऐंशी, एस सीचा जनरल आहे सत्याऐंशी, एस सी फिमेल आहे एकशे सहा, एस टी जनरल आहे पंच्याऐंशी, एस टी फिमेल आहेत एकशे तीन, डी टी ए जनरल आहे चौऱ्याऐंशी आणि डी टी ए फिमेल आहेत एकशे तेहतीस, D N T B general आहे एकोणनव्वद आणि एन टी बी फिमेल आहेत एकशे चौसष्ट, सोशल बॅकवर्ड क्लास एकशे सत्तावीस, सोशल बॅकवर्ड क्लास फिमेल नव्वद, एन टी सी जनरलचा आहे एकशे चौतीस, एन टी सी फिमेलचा आहे एकशे सहासष्ट, एन टी डी जनरल आहे एकशे अठ्ठेचाळीस आणि एन टी डी फिमेल आहे एकशे साठ, ओ बी सी जनरल आहे एकशे बावीस, ओ बी सी फिमेल आहे एकशे सत्तावीस. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस जनरल एकशे एकोणचाळीस आणि फिमेल आहे एकशे पंचेचाळीस. दिव्यांगाचा जो कटऑफ आहे, तर हे संपूर्ण कटऑफचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही चेकआउट करा. ज्या उमेदवारांनी Food and Drugs Administrative Services Mains Exam दोन हजार तेवीस चोवीस जे आहे दिलेली असेल, तर त्यांनी आपल्या लिस्टमध्ये नाव नक्की चेक करा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.